आहे. या एम डी एफ पुठ्ठ्यावरती ती लोक छान असं कापड चिकटून घेत आहेत आणि कापड चिकटवल्यानंतर त्याच्या मागं अस्तर जोडलं जातं. अस्तर जोडून त्यांच्या आवडीला अशी छान अशी छोटीशी त्यांनी तयार केलेली ती गुलाबाची फुलं चिकटून त्यानंतर आपण त्याला वाट्या चिकटवतो. हे केल्यानंतर अशी तुम्ही बघताय सुंदर असं हे छोटस वाण देण्यासाठी असं मस्त हे पॅनल त्यांनी तयार केलेलं आहे. आजकाल पॅनल तयार म्हणजे वाण देण्यासाठी खूप वेगवेगळ्या वस्तू असतात, पण हे अगदी सौभाग्याचं लेणं म्हणून ओळखलं जातं आणि हे देण्यासाठी सुद्धा स्त्रियांना खूप आवडतं. दिवाळीनिमित्त आम्ही आमच्या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आकाशकंदील बनवतो. त्याचप्रमाणे छान असे रांगोळीचे छाप देखील बनवले जातात. आपण पंत्या घेऊन त्यांना वेगवेगळ्या आकारामध्ये छान असे पेंट करतो आणि त्यासोबत आपण विकायला ठेवतो. त्याचप्रमाणे आपण ज्या वेळेला दिवाळीमध्ये आपण गिफ्ट वगैरे देतो, त्या गिफ्टमध्ये देण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या वस्तू, का ग्रीटिंग्स कार्ड वगैरे आपण आपल्या मुलांकडून बनवून घेत असतो. खरं तर मी तुम्हा सर्वांना अगदी आव्हान करेल की एक आपण समाजाचा देणेकरी असतो आणि देणेकरी म्हणून आमच्या मूकबधिर मुलांना स्वावलंबन करण्यासाठी आपण लोकांनी याची जास्तीत जास्त खरेदी करावी आणि आपल्या मुलांना मदत करावी ही विनंती.